कदाचित इथे प्रवेशद्वार असू शकतो. तुम्हाला माझ्या मागे वौर गाव दिसत असेल. आत्ता इकडनं बाले किल्ला आहे, वाडा आहे. पण उंबरखिंडची जेव्हा लढाई झाली त्यानंतर लगोलग तुम्ही अपरिचित songad म्हणा, आम्ही श्रीमान रायगडाचा उपदुर्ग म्हणू. नमस्कार मित्रांनो, मी जगदीश महाडिक, gadkillewithjsmbackpacker या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण रायगडाच्या घेऱ्यात असलेल्या सोनगडला भेट देणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया, चला. गवत सुकलंय, त्यामुळं पाय घसरण्याचे चान्सेस आहेत. तुम्हाला माझ्या मागे वौर गाव दिसत असेल आणि आत्ता गडाच्या मध्यभागी आपण आलेलो आहोत. तर आता आपण इथून अजून वरती जाऊया. थंडीचे दिवस आता चालू झालेत आणि गवत जे आहे ते सुकायला सुरुवात झाली, म्हणजे जवळजवळ आता उन्हाळा यायला येईल. आता फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी एंडच्या ह्याच्यामध्ये उन्हाळा चालू होईल. आणि गवत तुम्ही बघू शकता पूर्ण सुकलंय. आता हे गवत सुकलं असल्या कारणामुळे काय होतं, तुम्ही शूज घाला, सँडल घाला किंवा स्लीपर घाला, पाय ह्याच्यावरून सरकतं. त्यामुळे तुम्ही अशा गडावर जात असताना तुम्ही काळजी घेतली पाहिजे. एखादी काठी किंवा ट्रेकिंग पोल वगैरे असते ती तुम्ही घेतली पाहिजे, किंवा एखादी कुठलीही काठी घ्या, जेणेकरून त्याचा आधार घेऊन तुम्ही चढू शकता गडावर. आता आपण ह्या वाटेने वरती आलो, तुम्हाला मगाशी पायऱ्या दाखवल्या, नंतर आपण ह्या वाटेने वरती आलो. आत्ता माझ्या मागे तुम्हाला हा जो भाग दिसतोय, ही जी तटबंदी वगैरे, म्हणजे हा जो डोंगर दिसतोय तोच आहे songad. आणि आत्ता इथं थांबायचं कारण आता इथं आपल्याला मुंग्यांचं वारूळ जे असतं ते दिसलंय आणि ते कशा पद्धतीने असतं. आता हे मुंग्यांचं आहे की नाही हे सांगणं थोडं कठीण जातं, कारण सापाचं सुद्धा वारूळ असेच असू शकतात, असेच असतात मोठ्या पद्धतीने. आणि आत्ता आपण जवळजवळ गडाच्या पायथ्याजवळ म्हणजे बालेकिल्ल्याजवळ आपण आलो आहे. आणि इथे येताना एकच गोष्ट अशी वाटते की तुम्हाला माझ्या पाठीमागे जे दिसत असेल काळं काळं एकदम, तर कदाचित खालती ज्या पद्धतीने गवत आहे त्या पद्धतीने इथेच गवत आहे असू शकतं. किंवा आता ते इथं काळं दिसतंय म्हणजे ते कोणीतरी पेटवलेलं आहे. तर मी एवढंच सांगेन व्हिडिओच्या माध्यमातून की असे जे डोंगर भाग असू दे किंवा शेती असू दे किंवा म्हणजे पडीक जागा असू दे किंवा काही डोंगर, तर अशा भागांमध्ये आग लावणं हे खरं तर चुकीचं आहे. कारण अशा भागामध्ये पक्षी असतात किंवा प्राणी असतात, त्यामुळे ते आणि त्यांची इथे घरटी असतात, त्यामुळे अशा भागात जर तुम्ही आग लावली तर त्यांचे घर जळून जातं किंवा त्यांची अंडी असतात, पिल्लं असतात. त्यामुळे अशा ठिकाणी डोंगर असू दे किंवा पडीक जागा असू दे, गवत दिसलं तर अशा ठिकाणी आग लावणं टाळा, जेणेकरून जे पक्षी असतील, प्राणी असतील हे आता विलुप्त. आत्ता ज्या ह्या पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या पायऱ्या त्या पायऱ्यांचे म्हणजे हा जो वाडा आहे त्या वाड्याचे हे काही अवशेष आहेत. आणि शिवकाळातले जेव्हा हा वाडा बांधण्यात आला तेव्हा वाड्यांच्या ज्या काही पायऱ्या आहेत त्या ह्या लांब अशा पायऱ्या आहेत, त्या 8 पायऱ्या तुम्हाला इकडं पाहायला मिळतील. त्यानंतर आपण इकडनं वाड्यामध्ये आपण प्रवेश करतो. तर हा वाडा कोणाचा आहे नक्की? तर रावजी पंडित नावाचे गडाचे किल्लेदार होते. हा त्यांचा वाडा असू शकतो. वाड्याचे अवशेष आहेत ते तुम्ही पाहून घ्या. नंतर इकडे डोक्यावर आहे त्यामुळे फुटेज काय नीट येत नाही. आपलं सकाळी यायला पाहिजे होतं, त्यामुळे उर्वरित प्लॅन आहे आपला तो गणला आहे. असो, तर समुद्रसपाटीपासून आपण 890 फूट इतक्या उंचीवर आहोत. आता हा जो गड आहे तो गड पूर्वीच्या काळात म्हणजे पहिल्या शतकापासून महाड जे शहर आहे, आता हा जो शहर दिसतोय तो हा जो तुम्हाला भाग दिसतो हा वऊर गाव आहे. त्यानंतर पुढे जे तुम्हाला ब्रिज दिसत असेल तो भाग आहे तो दासगाव गाव आहे. आणि दासगावच्या हा जो गड दिसतोय तुम्हाला भाग तो दासगाव गड म्हणून सुद्धा आहे. आणि आता वातावरण काही इतकं ठीक नाही, पूर्ण पूर्ण धुकं धुकं सारखं दिसतंय. त्यामुळे एवढे आपल्याला काय गड काय बोलतो, पहिल्या शतकापासून महाड शहर जे आहे ते कोकणातील प्रसिद्ध बंदर होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामधून इकडनं ह्याच रोडमधून किंवा आत्ता आपल्याला ही एवढी छोटीच वाटते, कदाचित तेव्हा हे गाव छोटं असेल. जो हा जी नदी दिसते ही नदी मोठी असू शकते. त्यामुळे इकडनं ही जी नदी आहे सावित्री नदी ही पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. तर ह्याच नदीमधून व्यापारी आपल्या होड्या घेऊन इकडनं येत होते. तर ह्याच नदीवर किंवा ह्याच भागावर महाड शहर असू दे, वऊर शहर असू दे, या अशा भागांवरती लक्ष ठेवण्यासाठी महाराजांनी या गडांचा उपयोग केला असं इतिहासात नोंदी सापडतात. त्यानंतर पुरंदरचा जेव्हा तह झाला त्यामध्ये 23 गड मुघलांना तहामध्ये दिले होते त्यामध्ये सोनगडचं सुद्धा नाव येतं. तिकडे काही गडाचा भाग आहे, तर तिकडे आता आपण जाणार आहोत. आणि पण माझ्या माहितीनुसार हा जो दिवा आहे हा कदाचित लाल असू शकतो किंवा केशरी असू शकतो. आता हे गडकिल्ल्यावर का लावतात हे मला माहीत नाही, पण असे जर दिवे तुम्ही जर बघितलात की मोबाईलच्या टॉवरवर असू असतात किंवा अशा उंच ठिकाणी असतात जी की हे जे दिवे आहेत हे उंची दर्शवण्यासाठी असतात. बस बस तू उभा राहा. तुम्ही जर पावसाळ्यानंतर जर gadkille ट्रेक करणार असाल तर सांभाळून या, कारण आत्ता तुम्ही माझ्या आजूबाजूला बघत असाल की रान इतकं माजलं आहे. आणि काय होतं की हा गवत जो आहे हा गवत सुकल्याच्या नंतर तुम्ही शूज घाला. आता हे जे मी घातले ते स्पोर्ट्स शूज आहेत, तर तुम्ही जर जाणार असाल तर ट्रेकिंग शूज घालणं हे आवश्यक आहे, कारण ह्या गवतावरून पाय घसरते. मोपरे गावातून जर तुम्ही ट्रेक करत जर आलात तर तुम्हाला ह्या ज्या काही पायऱ्या आहेत, आता हा कचरा साठला म्हणजे आता हे जे तुम्हाला दिसतंय हे कदाचित ह्या त्या काळातल्या खोदलेल्या पायऱ्या आहेत. आणि हा जो तुम्ही जर हा भाग जो बघताय कदाचित इथे प्रवेशद्वार असू शकतो किंवा मेन एंट्रन्स. आता जर तुम्ही बघायला गेलात तर रायगड जो भाग आहे हा पूर्ण जो एरिया आहे इकडे, हा इकडचा जो भाग आहे तो रायगड आहे. हा मुंबई गोवावर येणारा जो रोड इकडे आहे मोपरा गाव. आणि इकडे तुम्ही इकडनं मेन जो सोनगडचा जो मेन महादरवाजा किंवा आपण बालेकिल्ल्याचा दरवाजा किंवा महादरवाजा, गडाचा महादरवाजा मेन एंट्रन्स हे इथे असू शकतं. तर तुम्ही इकडे आल्याच्या नंतर इथे तुम्हाला हे या दगडावर songad लिहिलेलं दिसतंय. आणि हा जो भाग आहे हा दरवाजाचा भाग आहे. आणि हा जो असा गोल तुम्हाला दिसतोय हा कदाचित गडाचा बुरुज असू शकतो. तर आता आपण बालेकिल्ल्याच्या खाली पाण्याच्या टाक्या आहेत, तर पाण्याच्या टाक्या पाहूया. आणि तिकडं जी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट आपण बघूया.
आता आपण बालेकिल्ला जो वाडा पाहिला, त्या वाडा पाहिल्याच्या नंतर आता तुम्हाला जो वरती दोघं जण मित्र आमचे दिसतील बसलेले वाड्या, त्या वाड्यामध्ये बसलेले आहेत, अवशेष आहेत त्या ठिकाणी ते बसले. आता इकडनं आम्ही असे खाली उतरून आल्याच्या नंतर इकडे आल्याच्या नंतर त्या काळामध्ये काही इकडे पायदळ असेल ते काही नेमणूक करण्यात आली होती. गडाच्या संरक्षणासाठी जे काही पायदळ असतील किंवा जे काही सैनिक असतील, मावळे असतील, या मावळ्यांची पाण्याची सोय करण्यासाठी कदाचित हे हौद खोदलेले असतील. आता हे तुम्हाला हौद दिसत असतील तर त्या हौद तुम्ही आता इकडे बघून घ्या. त्यानंतर काही गोष्टी तुम्हाला सांगतो. असं पुढं पाण्याच्या टाक्या आहेत त्या आपण पाहायला जाऊया. तर आपला अनुभवी मित्र आहे दीपेश, जो गावातला रहिवासी आहे आणि त्याला या गडाचं सगळं माहिती आहे. तर आपला हा मित्र आहे दीपेश, तर आपल्याला खाली पाण्याच्या टाक्या आहेत त्या रस्ता दाखवेल. चला. आणि आपल्यासोबत आज आपला मित्र अक्षय, जो एक हाक मारल्याच्या नंतर gadkille फिरण्यासाठी किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी येतो. इकडं मी पाय ठेवतोय तर मला इकडे खाली जाणवतंय की इकडे दगडी पायऱ्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो. वरती येताना आपल्याकडे काठी आहे, त्या काठीने हे गवत बाजूला करतो आणि हे तुम्हाला दाखवतो. तर गवत हे सावकाश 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 सावकाश, काय काही नाही. तर हा जो तुम्हाला भाग दिसतोय हा वाड्याचे वरती वाडा आहे आणि त्याच्या खालीच ह्या कातळामध्ये खोदलेल्या टाक्या आहेत, हौद म्हणतो. आता ह्या दोन्ही साईडला आहेत. आता इकडनं बाले किल्ला आहे, वाडा आहे, तिकडनं आपण खाली उतरलो. खाली उतरल्याच्या नंतर आपल्याला हे जे काही हौद आहेत पाण्याचे ते दाखव. आता कदाचित इथे गड संवर्धनाचं काम झालेलं असू शकतं, कारण हे ज्या पद्धतीने दगडा ह्या ज्या रचून ठेवलेल्या आहेत त्यांना कदाचित इथे गड संवर्धन झालेलं असू शकतं. आता एक गोष्ट तुम्हाला सांगतो, हा वहूर गावाचा विहंगम दृश्य, त्यानंतर सावित्री नदी तिकडे तुम्हाला दिसतंय की नाही हा जो ब्रिज दिसतोय, थांब तुला शूट करायचं, हा जो ब्रिज दिसतोय आणि तिकडचा बाजूचं गाव दासगाव. तर तुम्हाला मी मगाशी वरती म्हणल्याप्रमाणे इथे एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आता जर तुम्ही हा भाग जर बघितलात तर कदाचित हा वरचा तुम्ही भाग बघा आणि खालचा भाग बघा. हा जो भाग आहे हा एकच कातळ माझ्याकडे, हा एकच असा मोठा दगड असू शकतो किंवा एकच असा कातळ असू शकतो. जेव्हा आता छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही gadkille बघितलं, स्थापत्यकला म्हणजे गड बांधण्याचं स्थापत्यकला जर तुम्ही पाहिली तर आता तुम्ही रायगडाचा नाणे दरवाजा बघितला असेल किंवा हत्ती तलाव वगैरे, मग हे जे तलाव गडावर कसे बांधले जातात, का बांधले जातात, किंवा एखादा गड जेव्हा आपण बांधतो तेव्हा जो लागणारा जो दगड असतो, जो खडक असतो, तो गडाच्याच डोंगरामध्ये जो जिथे खडक असा टिकाऊ जो दगड असतो तो तिकडं कातळामध्ये खोदला जातो आणि खोदलेल्या जागेमध्ये असे पाण्याचे हौदं, विहिरी, तलावं असे पाहायला आपल्याला मिळतात. आणि जो इकडनं जो दगड जो निघतो तो बालेकिल्ल्यातला वाडा असतील किंवा गडावरची जे इमारती असतील त्या इमारती बांधण्यासाठी त्याचा वापर होतो. तर आता असेच इकडे पाण्याचे हौद आहेत, ते आता हौद आपण पाहूयात. सावकाश. खायला पाहिजे. आता हे पाहिलं, हे जे पाण्याचं टाकं आहे, आता हे जे पाण्याचं टाकं आहे ते सुकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे एकच दगड आहे, कातळ आहे पुढं, हे पुढं एकच पूर्ण कातळ आहे. आणि हा जो कातळाचा भाग आहे म्हणजे जो दगड आहे टणक, हा जो दगड आहे टणक तो आपल्याला दिसतोय, म्हणजे कशा पद्धतीने हे खोदलंय आणि बांधण्यात आलेलं आहे, टाकायचं बांधण्यात आलेलं आहे ते आपल्याला दिसतं. तर या भागामध्ये जवळजवळ 4 ते 5 पाण्याचे टाके आहेत, हे आता आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता माझे मित्र पुढे जात आहेत, तर आपण तिकडे पुढे जाऊया. तर हे जो भाग दिसतोय हे कदाचित तटबंदी असू शकते.
तर हा दगड वरून खाली पडलाय आणि हे असे झाडं कातळामध्ये उगवतात येतात, त्यामुळे कदाचित येतं गड पडतात. आता हे ह्या कातळामध्ये खोदलेल्या इकडे आपल्याला पायऱ्या दिसतात आणि आपले काही सवंगडी शिलेदार तिकडे गेलेत पाहायला. हा जो तुम्हाला समोर दिसतोय तो बुरुज आहे. आत्ता आपण बालेकिल्ला बघितला, सोनगडचा बालेकिल्ला बघितला. त्यानंतर ही जी वास्तू आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे जी वास्तू बघताय ती वास्तू कदाचित सोनगडवर कैदींना कैद करण्यासाठी बनवली असेल. कारण 1661मध्ये म्हणजे मार्चमध्ये किंवा त्याच्यानंतर हे माहीत नाही, पण उंबरखिंडची जेव्हा लढाई झाली त्यानंतर लगोलगच महाराजांनी राजापूरची जी वखार आहे त्या वखरीवर धाड टाकली. धाड टाकल्याच्यानंतर तिथं जे काही वस्तू होत्या, सोनं नाणं असेल ते लुटलं आणि तिकडं जो इंग्रज होता, रेव्हिंग्टन नावाचा जो इंग्रज होता, त्या इंग्रजाला याच किल्ल्यावर रावजी पंडित, गडाचे किल्लेदार रावजी पंडित यांच्या स्वाधीन केलं आणि कदाचित त्या इंग्रजाला आणि त्याच्या साथीदारांना इथं ठेवलं असावं. त्यानंतर 17 ऑक्टोंबर 1661 यानंतर म्हणजे ऑक्टोंबरच्या महिन्यामध्ये तो आजारी पडला. त्यानंतर तो काही अटींवर तो सुरतला गेला. अर्थात 2 वर्षांनी पुरंदराच्या तहानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लगोलगच 2 वर्षात जे तहामध्ये जे गड दिले होते 23, ते महाराजांनी घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर सोनगडाचे काही पुरावे आहेत ते इसवी सन 1817 मध्ये पेशवे दप्तरात मिळतात. त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की सोनगडाच्या बंदोबस्तासाठी 300 पायदळ मावळे या गडावर ठेवण्यात आले होते. परतीच्या वाटेला सुरुवात केलेली आहे आणि उर्वरित songad आता आपण पाहिला आहे. सोनगडावर वाड्याचे काही अवशेष आहेत, हौद आहेत. त्यानंतर मोपारा गाव आहे, त्या गावाच्या दिशेने वाटेने आल्याच्या नंतर जो आपल्याला तुम्हाला गडाचा महादरवाजा आहे, त्या महादरवाजाचे अवशेष पाहिले. त्यानंतर कैदखाना पाहिला. उर्वरित व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जर काही चुका झाल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर मग रजा घेऊया. जय शिवराय.